ते रूस आहे म्हण तुझा साहेब आपल्याला विस नाही हो हा बोला की कोण नेमकं तुझ्या मनात काय आहे माहिती हा कायच काय समजा ना तुला समजलच नाही का आणखी नाही हो अं पोस्टर कोण लावलंय ते पोस्टर हे पाठलं तर भाई हा गावातल्या पोरान जे फोटो त्यांचे त्यांना तुझा फोटो नाही का त्याचे माझ नाही फोटो आ, ना फोटो मी फक्त ते वरलं जे वरी ह्याच्यामुळे तुम्ही ते, ते वरलं जे लिहिलंय तेच खाली लिहिलेलं ना त्या पोरान छापून आणलेलं होतं वर जे लिहिलं होतं तेच खाली लिहिलंय मी तुझं नाव काय सचिन अण्णा नाही कुठे नायकवाडी दिस कॉल इज नाव बिंग रिकॉर्डेड नेमकं कशामुळे केलं काय ओस किती एक सांग ना तुझा साहेब आपल्या बोलायचं नाही ओस किती एक कर पाटला विरोध करतेस म्हणून तो टाकलास ना त्याच्यावर हा ते बॅनरवर टाकलेले टाकलेले फक्त अरे मग बॅनर कोणी टाकले सांग ना मला तू बॅनर जे पोर त्या ग्रुप वर त्या वर पोर टाकलेले तुझा नंबर कस काय वर पडलाय आधी मग जे पोरला टाकलेले तेच खाली मी स्टेटसला ठोलतो म्हणून तीनशे हाणून टाकला असेल ऐक ना हे असल्या हरामखोर जाती तुमच्या आवला दे जातीवादी जाती बर का त्याच्यामुळे माणसाला माणूस विवळ की नाही बर का बरोबर आहे तुमचं बरोबर आहे का नाही मग नीट माणसात या नीट माणसात वागा बर का, का ते मी काय केलंच नाही साहेब तुला सोपं वाटलं का ही गोष्ट सोपं तर नाही काय पण आपण काय केलंच नाही फक्त वरीचे नाव होत तेच खाली लिहिलं मी मग खाली यायला तुला कळत नाही का काय चालू आहे सध्या थोडंच काय केलं काहीच केलं नाही मग तुझं नंबर कस अरे ते वरी दिसत नव्हतं ते खाली म्हणून त्यांना वाटलं असं नाही माझं टाकला काय त्यांना मग क्रीम शर्ट अरे मग फोटो तुझा नाही का त्या बॅनरवर फोटो नाही माझ्या बॅनरवर मी गाडी बोलतोय जेणे म्हणजे ज्याच ज्याला वाटत असत फुटो म्हणजे बॅनर टाकले त्याला विचारा ना गुन्हा दाखल करा निघाला दारू पोलीस स्टेशनला बर साहेब पण माझा काही चुकच नाही चूक कशी नाही तुझी म्हण अरे किती पेटलंय बघ ना ते ग्रुप बघतो ग्रुप बर का नाही ते ग्रुप तुमचा तुझ्याकडे नाही का ग्रुप तुला सकाळी दिसेल आता आता फक्त काय ऐक ना आम्ही तुला काही वाईट बोलत नाहीत पण जे सामाजिक सलोख आहे का नाही आम्ही तशी आवलात नाही बरं का तुमच्या सारखी आमच्या अवलंत नाही बरं का आता तुला ओपन बोलतो हा बर का आम्ही एक वाईट एक शब्द वाईट बोलत नाहीत पण हे तुला करायला पाहिजे होत माहिती का आमच्या आवला जे औषध झाल्यात का पाटलाला विरोध करणाऱ्या तुम्ही केलंच नाही आमचे बॅनर फाडले त्यांना वाटले त्यांना बॅनर फाडले काय की म्हणून त्यांना लिहिलं त्यांना आता काय फडले म्हणा बॅनर कोणी फाडले हे सांग ना मला तू आज का त्याला बॅनर फडणार नाही बघितलं मग तू कस काय असं टाकतोस कमेंट तू कमेंट जे फक्त बॅनरवर लिहिलं तर त्यांना तेच मी खाली गेलेले काय काय ऊसात पैदा आमच्या तुमचं म्हणून थोडंच लिहिलेलं आहे एवढं मनाव लागून काही अरे तुमचा नाही समाजाला बोललास ना तू तुझ्या समाजाला बोललो लग ना तुझ्या हा होईल का नाही सांग ना तू आम्ही तुझ्या समाजाविषयी काही बोललो का असे काही टाकली काही कमेंट हॅलो नाही बरोबर आहे हा बरोबर आहे का नाही हा मग आता तू काय कर ऐक ना तू फक्त आता ऐक ना तू आंबे ओढगावचा आहेस ना तू फक्त समर्थ राहता आमच्या ह्याला सामना करायला तू पण एवढी मोठी काही कोणती चूक झाली नाही एवढं समर्थ वातावरण बघतोस का नाही तू बर सॉरी काय झालं असं माझ्याकडून माफी मागतो जाऊ आमच्या तुझ्या उसामध्ये लावला तिथं आमच्या बॅनर वर टाकलेले पोरायला माझी काय चुकले काही काय तुझा नंबर डायरेक्ट तो टाकलास तो बर का तुला वाईट बोलत नाही तू काय कर व्हिडिओ बनव एक हॅलो व्हिडिओ बनवून फेसबुक हो, वगैरे अपलोड कर समजायची माफी मागतो मी म्हणन ना सॉरी म्हणून काय माझं म्हण हो। नको कसं पेटलंय बघा आता ग्रुप वर ऐक ना तुझ्यावर आता कमीत कमी पंचवीस तीस गाड्या दारूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला सॉरी म्हणले साहेब एवढं काय व्हिडिओ रेकॉर्डिंग कर आणि माफी माग आणि तो ग्रुपवर फेसबुक वर व्हिडिओ टाकतो मी बोलतो मी आता सध्या आमच्या गावातून चार पाच गाड्या निघाल्या तुझ्या गुन्हा दाखल करायला कर टाकतो ह्या माझा नंबर तुझ्याकडे आहे ना माझ्या व्हॉट्सअप टाक मी त्या ग्रुपवर टाकतो काहीतरी तो चांगलं होईल बर का अलग लक्ष तुझ्या दोन मिनिटात तुझा माफी मागण्याचा व्हिडिओ मला आला पाहिजे आयडिओ आवाज तुझ्या बर का हो चल टाक लवकर टाक बर का सुट्टी नाही